नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप. स्वातंत्र्य दिनानिमित्त आखाडा बाळापूर येथे सोपान पाटील बोंढारे मित्रमंडळाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. सोपान पाटील बोंढारे मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना प्रभात फेरी दरम्यान मराठवाडा चौक आखाडा बाळापूर येथे याही वर्षी मुलांच्या आरोग्यास पोषक अशा गुळपट्टी पार्ले बिस्किट अशा खाऊंचे वाटप करण्यात आले. यासोबतच छत्रपती शाहू विद्यालय निवासी अपंग विद्यालय येथील विद्यार्थ्यांना देखील खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी आखाडा बाळापूर येथील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी खाऊचा लाभ घेतला. यावेळी शिवसेना जिल्हा उपसंघटक सोपान पाटील बोंढारे, माननीय जिल्हा परिषद सदस्य भगवान खंदारे, अल्पसंख्याक उपजिल्हा प्रमुख गुफरान कुरेशी, आखाडा बाळापूर येथील युवा उद्योजक राहुल पाटील कदम, शिवसेना उपसर्कल प्रमुख जाहीर शेख, युवा सेना शहर प्रमुख तथा पत्रकार प्रमोद बोंढारे, वार्ड प्रमुख संतोष पाटील बाबुळकर, संतोषराव बोंढारे, ज्ञानेश्वर बोंढारे, गजानन सिंह बयास, प्रमोद बोंढारे, राम बोंढारे, पत्रकार आनंद पंडित यांच्या समवेत मित्रमंडळातील अनेक जण उपस्थित होते. N मराठी न्यूज करिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंद कुमार पंडित.